आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील गावठाणामधील जमिनींचे ड्रोन व आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने जी I S आधारित सर्वेक्षण व नकाशा तयार करून मिळकत पत्रिका प्रॉपर्टी कार्ड स्वरूपात अधिकार अभिलेख तयार करण्याची महत्त्वाकांक्षी योजना व लोकाभिमुख योजना सध्या ग्रामविकास विभाग, भूमी अभिलेख व सर्व्हे ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आली होती. गावठाण येथील सनदी वाटपाचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने पुरंदर तालुक्यातील पाच गावांमध्ये स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटप होणार असल्याची माहिती भूमी अभिलेख विभागाच्या उपाधीक्षिका स्मिता गौड यांनी दिली. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. पाहूयात सविस्तर वृत्त सह्याद्री चोवीस बाय सात या आपल्या चॅनलवरती.
अ, नमस्कार, मी उपाधीक्षक भूमी अभिलेख अ, पुरंदर. अ, ग्राम विकास विभाग, भूमी अभिलेख विभाग व सर्वे ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिनांक बावीस दोन दोन हजार एकोणीस पासून गावठाण जमाबंदी प्रकल्प अ, स- हा स्वामित्व योजनेअंतर्गत राबविण्यात येत आहे. या योजनेची सुरुवात सर्वप्रथम पुरंदर तालुक्यामधून सोनोरी या गावातून झालेली आहे आणि आपण पुरंदरमधील अठ्ठेचाळीस गावांचा गावठाण सर्वे या योजनेअंतर्गत पूर्ण केलेला आहे आणि ड्रोन सर्वे पासून तर सनद वाटपापर्यंतची संपूर्ण कार्यवाही या योजनेअंतर्गत पूर्ण झालेली असून उद्या दिनांक सत्तावीस सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ऑनलाईन सनद वितरणाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत पुणे जिल्ह्याचा कार्यक्रम हा पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपात सनद वाटप करून भव्य पद्धतीने साजरा केला जाणार आहे. त्या त्यासाठी आपण पुरंदर तालुक्यातील पाच गावांची निवड केलेली असून जवळ अर्जुन, खोपडेवाडी, रिसे पिसे आणि राजेवाडी या गावांमध्ये उद्या सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन सनद वाटपाचा कार्यक्रम आणि आम्ही प्रत्यक्ष गावात तिथे हजर राहून हा कार्यक्रम करणार आहोत. तरी संपूर्ण गावकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपल्या आपल्या हक्काची सनद त्या ठिकाणी प्राप्त करून घ्यावी व ह्या योजनेचा लाभ घ्यावा.